आमच्या वाड्याजवळ ना भरपूर आलू रुजून आलेला आहे आणि मस्त पानं कोवली कोवली अशी मोठी आहेत, कोवली कोवली पानं आहेत. म्हटलं चला आलूचा आज फतफत करूया, म्हणून मी जाते आलू काढायला. या. हे बघा किती सारे आलू रुजून आले ते पण बघा. आणि ते आलू पण ते कोणतं रुजून आलंय जे आपण खाऊ शकतो ना, ज्याला खाज नाही तो आलू रुजून आलाय. दाखवते तुम्हाला, या. हे बघा, हे आलू आहे ना, हे काळं देठ आहे बघा याचं. हे बघा, हे बघा दिसत असेल तुम्हाला, ह्याचं देठ काळं आहे. हे काळं देठवाला जो आलू असतो ना तो तुम्ही आलूचं काय बोलतात पातळ, त्याला काय म्हणतात फतफत, त्याच्यासाठी तुम्ही घेऊ शकता हे आलू. दाखवते तुम्हाला काढून. हे बघा, हे बघा आहे ना काळं देठ. आणि ना कोणतं कोणतं जे असतं ना, हे पूर्ण देठ आहे ना हिरवं असतं, हिरवं एकदम हिरवंगार, ते कधीच घ्यायचं नाही, बापरे त्याला खूप खाज असते. आणि जे आलू वडी करतात ना त्याचं पण आलू वेगळं असतं, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. मी माझ्या परसवामध्ये लावलंय, रत्नागिरीवरनं कांदे आणले त्याचे आणि मी ते लावले, ते तुम्हाला दाखवते. पण फतफत करायचं असेल ना तर बघा हे काळे देठवाला आलू घ्यायचं. मला असं कमेंट आलं होतं की काकी कुठल्या आलूला खाज नाही, हे कसं वळखायचं? तुम्हाला मी सांगते बघा, हे काळं देठवाला आहे ना, हे फतफत करायसाठी घ्यायचं पातळ आलू. आलू वडी करण्यासाठी ते दुसरं आलू आहे. आणि जे हिरवं असतं, हिरवं देठ असतात त्याला भरपूर खाज असते. तुम्ही कितीही त्याच्यामध्ये आंबट टाका कोकम, ते खाज जाणार नाही, ते घशाजवळ खवखवतं. आता हे चांगलं आलू आहे बघा, कवलं कवलं आहे, पानं पण मीडियम आहेत, मोठी नाही झालेत. आता मी काढते, आम्हाला दोघांना किती लागणार आहे होय की नाही. आणि मस्त त्याच्यामध्ये ना काय ते बोलतात फणसाच्या बिया टाकते किंवा हरभरा किंवा पावटा, छान होते. काढते मी थोडीशी आम्हाला जे पाहिजे ते. आहे ना मस्त बघा. आणखीन थोडंसं काढते, उगाच नाश कशाला करायचं होय की नाही, दुसऱ्यांदा आपल्याला पुन्हा होईल की नाही भाजी.
हे बघा, एवढा पाला काढला मी आलूची, आलूची पानं. ही बघा, तुम्ही सांगा आता याचे शहरात किती पैसे होतील, नक्की मला कमेंट करून सांगा. आता एवढं काढलंय मी, बस झालं, आम्हाला काय करायचं आहे ना. आता मी मस्त याचं फतफत बनवते, चला बघूया. मी आत्ताच वाड्या जाऊन ना आणले आलूची पानं काढून. कशी झाली बघा, एकदम कोमटलीत ना. आता मी काय करते, यांना कापून यांचा दोर काढून घेते. हे बघा, है ना, हे डेटांचा सुद्धा दोर काढून घ्यायचं. हे बघा, हे बघा असं. ही पानं आहेत ना, कवली कवली आहेत. या पानाचे जे मागे जो दिसते तुम्हाला हे, त्याचा दोर काढायची गरज नाही. जर मोठी पानं असतात ना तर त्याचा दोर काढायचा. ही एकदम कोवळी पानं आहेत बघा, तरी पण मी जेवढा निघेल तेवढा काढून घेते. हे बघा, हे बघा, है ना, कसे मस्त दोर निघतात आहेत बघा. अशा प्रकारे ना हे सर्व आलू मी कापून घेते, बारीक चिरून घेते. दोर बघा कसे निघतायत ते, हे बघा, हे बघा, बघितलं कसे दोर निघतात आहे, है ना. आता हे दोर इथून निघालाय ना, आता इथेच मोडायचं. हे बघा असं आहे ना, मोडलं. हे बघा इकडनं पण निघालं. आता ह्याचं इकडून हे बघा, असे अशा प्रकारे हे सगळे दोर काढून घ्यायचे. मी आता माझ्या दरवाजाच्या समोरचा जो अंगण आहे जिथे मी वांगी लावलेत, मी आता इथे उभी आहे आणि इथे तुम्हाला मी दाखवते सर्व प्रकारची ना आलूचे कांदे रुजून आलेले आहेत. आता हे बघा, हे चौरस पान आहेत आणि याचा देठ कसा आहे बघा, आहे ना, पूर्ण हिरवा आहे देठ बघा. मग ही पानं कधीच घ्यायची नाही, ही खाजेरी पानं असतात. तर तुम्ही म्हणाल चौरस पानं आहेत तर घ्यायचं नाही, घ्यायची नाही. हे बघा इथे पण आले, आणखीन दाखवते तुम्हाला. हे बघा इथे पण आलं, हे पण चौरस पान आहे, पण याचं देठ कसं आहे ते बघा. हे बघा दिसलं, हिरवं आहे. आता काळे देठाचं दाखवते मी, याच्या बाजूलाच आहे. हे बघा, हे हिरवं आहे आणि हे काळं आहे, काली देठ. हा बघा इथे पण आलाय काला देठ. हे बघा, जे मी आता आळू घेऊन आले ना ते आहेत. हे बघा दिसलं, याचा देठ काळा आहे, दिसतंय ना.
एक आणि हे दोन, हे काळे देठाचे आहेत आणि हे बघा हिरवं देठ. आता तुम्हाला मी अलूवडीचं दाखवते. हे बघा, ही पण पानं चौरसच आहेत. ही बघा, है ना. तुम्हाला सांगू का, जे माकड आहेत ना माकड, ते सुद्धा हे पानं काढून टाकतात आणि कांदे काढून खातात जमिनीतून. का तर ह्याला खाज नसते. बघा किती अक्कल आहे त्यांना ती. ही पानं आहेत ना मोडतात, असे उपलून काढतात मातीतून कांदे आणि त्याचे कांदे खातात आणि पानं असंच टाकून देतात. याचा देठ दाखवते तुम्हाला. हे बघा, दिसलं? काला देठ आहे. हे सांगू तुम्हाला, हे रत्नागिरीवरनं मी कांदे आणले होते. हे बघा, पूर्ण देठ काला आहे बघा. आणि त्याची पानं असतात चौरस. ही बघा, अशी चौरस पानं असतात. हे बघा, छोटी छोटी आलेत पानं. माकडसुद्धा हे काढून खातात ह्याचे कांदे. म्हणजे विचार करा तुम्ही, ह्याला बिलकुल खाज नाही. हे आलूवडी करताना जर तुम्ही याच्यात आंबट जरी कमी टाकलात तरी आलूवडी एकदम छान होते. आलूवडीसाठी ही चौरस पानं लक्षात ठेवा. आलूवडीसाठी चौरस पानं आणि काळा देठ अशीच बघून घ्यायची आहे की नाही. मस्त बघा, तुम्हाला मी एवढी एक टीप सांगितली की नाही, हे लक्षात ठेवा. हे जे आलूवडीची जी पानं आहेत ना, ह्याचे जे कांदे आहेत ना, हे मी माझ्या आजीकडून आणले रत्नागिरीतून. आजीच्या ना घराच्या अवतीभोवती सर्वीकडे ना ही आलूवडीचीच पानं. मी आजीला म्हटलं, आजी मला दोन तीन कांदे दे. ती म्हणाली काढून तू घेऊन जा. मी मागच्या परसवात लावले आणि तिकडे ना माकड ठेवायचीच नाही, सर्व कांदे काढून खायचे. मग मी काय केलं, इथे माझ्या घराच्या शेजारीच हे बघा मातीची जागा ठेवली, म्हणजे भाजी बिजी रुजवण्यासाठी कोबा नाही केलेला आहे. मग इथे मी आणून एक लावला मी कांदा आणि ते जगलं बघा, आहे ना. आणि देठ काला आहे. मी जे हे सांगितलंय ना तुम्हाला आलूवडीच्या पानांच्या बद्दल जी टिप्स, ती तुम्हाला कशी वाटली? आलूची पानांचं ना मी दोर सगळं काढून घेतलंय देठांचं वगैरे. आता मी काय केलं, थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून ठेवलं. हे काय तुम्ही आलूवरती पाणी वरनं वता किंवा आलू पाण्यात भिजवून ठेवा, त्या आलूला काय पाणी त्याच्यावरती राहत नाही. तरी पण म्हटलं काय कचरा वगैरे असेल तर धुपून निघेल ना, म्हणून मी पाण्यात भिजवून ठेवलं. हे बघा, आता मी काय करते, हे बघा, ही माझ्याकडे चालन आहे, या चालणीमध्ये सर्व काढते ही पानं. हे बघा पानं बघा लगेच कोंबलीत, एकदम कोवली आणली होती ना. आता ये ना एकदम बारीक चिरून घेते मी.
आलू मी धुवून चिरून घेतलंय बारीक एकदम, हे बघा एकदम बारीक कापलंय. आणि त्यात टाकण्यासाठी मी घेतलंय हे बघा पावटा घेतलाय एक वाटी, रात्रीच भिजत ठेवला होता मी. शेंगदाणे घेतलेत, शेंगदाणे पण टाकायचे, छान लागतं. आणि फोडणीसाठी घेतलंय मी हे लसूण ठेचून घेतले, जरा जास्त घेतली आहे. आणि हे आणि मिरची घेतली फोडणीसाठी आणि हिंग घेतलं आहे. मसाले काय घेतलेत बघा, लाल तिखट घेतलं आहे, हळद, तुम्हाला सांगू का ही हळद माझ्या घरची हळद आहे, आणि आमसुलं आणि चवीनुसार मीठ. आता मी हे सर्व लसूण मिरची हिंग फोडणीला टाकते आणि हे सर्व मी टाकते फोडणीला. सर्व मसाले एकजीव करून झालं की आलू पावटा आणि शेंगदाणे फोडणीला टाकते. पातेलं ठेवलं आहे मी, पातेल्यामध्ये तेल पण घेतलं आहे. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता मी करते रेसिपीला सुरुवात, चला बघूया. हे शेंगदाणे आहेत ना, हे कच्चे शेंगदाणे रात्रीच भिजवून ठेवायचे. बघा कसे मस्त फुगलेत ना. कच्चे शेंगदाणे रात्री भिजवून ठेवलात ना म्हणजे याच्यामध्ये आलूमध्ये ना शिजून पण चांगले येतात, मस्त होतात. लसूण पण मी जास्त घेतले, आलू करण्यासाठी ना फोडणीला जरा लसूण जास्त घ्यायची, छान होतो. आता मी सर्वात प्रथम लसूण टाकते, ठेचून घेतले मी लसूण. लसूण जरा लालसर झाले, आता मी टाकते हिरवी मिरची. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते मी, तिखट आणि मीठ, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या आणि मीठ चेक करा कधी पण, कारण का मीठ अगोदर आपण कमीच टाकतो ना. आता टाकते मी यात हिंग. हिंग याच्यासाठी टाकते का जरा सुगंध छान येईल. लाल मसाला, हळद, आमसुलं. आलूमध्ये आमसुलं टाकायची, जरी खाज सुटत नसेल, आलू खाजेचा नसेल, पण आमसुलं टाकायचीच टाकायची. मीठ सर्व एकजीव करून घेते मी. शेंगदाणे, पावटा मी रात्री भिजायला टाकलेला, त्या साफ केला मी, स्वच्छ धुवून घेतला. साफ याच्यासाठी केलं की चाड असतात म्हणून साठी साफ करून घ्यायचं. आता मला याच्यामध्ये चार पाच तरी चाड मिळाले कडक, ते भिजणारच नाहीत कधी.
आता हे सर्व मी एकजीव करून घेते. रंग बघा काय छान आलाय तो, आहे ना. आता मी टाकते यात चिरलेला आलू. आता टाकते मी याच्यात चिरलेला आलू. मी गॅस मंदच ठेवलाय. आता या आलूला पण पाणी सुटेल, मीठ पण टाकलंय, सर्व टा-, मीठ आहे, तेल आहे, आलू, आलूला तर पाणी सुटतं सुटतं. मग याच्यात ना पाणी नाही टाकायचं जास्त, म्हणजे अगोदर टाकायचंच नाही, आधी मंद आचेवरती ठेवायचं. हे बघा आता हे मी टाकलंय सर्व आलू वगैरे आणि गॅस मंद ठेवलाय. आता मी काय करते माहितीये, यावर ठेवते झाकण आणि याच्यात मा-, थोडंसं पाणी ठेवते. हे बघा आता ना या ताटावरती मी पाणी ठेवलंय. आता पाच मिनिटांनी ना मी बघेन आलूला पाणी सुटलंय का. आता आलू बघितलं तुम्ही, वरसर टोपापर्यंत आलाय. आता ते पाच मिनिटांमध्ये आलू सर्व खाली बसेल आणि एवढंच होणार. आपल्याला काय जास्त पातळ करायचं नाहीये, म्हणून साठी मी पाच मिनिटांनी आता बघणार आलूमध्ये पाणी टाकायची गरज आहे का. आता या ताटावर जे पाणी ठेवलंय ना, याचा वाफेचं पाणी पण खाली पडेल आणि ते पाणी पण त्याच्यात मिक्स होईल, आलूला पण पाणी सुटेल, होय की नाही. पाच मिनिटं झाली आहेत, आता मी बघते बरोबर शिजलंय काय ते. हे बघा किती आटलं ते बघा, म्हणजे आललं किती ते बघा, आणि काय मस्त झालंय बघा. वा ओ हो, सुगंध पण एवढा छान येते ना, आंबट आंबट मस्त. हे बघा खरंच हो, आलूचं जर आपण फतफत करतो त्यात पाणी टाकायची गरज नाही. हे बघा किती पाणी सुटलं ते. आणि मी वाफेचं पाणी, वरती वाफचं पाणी पडण्यासाठी हे ताट पण ठेवलं होतं आणि काय छान झालं ते बघा. आता मी जरा मीठ चेक करून बघते. तुम्ही पण कधी पण केला तर कोणती पण भाजी तर मीठ चेक करून बघा बाबा. आता सर्व आपली मेहनत गेली फुकट. मीठ वगैरे मी चेक केलं, एकदम परफेक्ट आहे मीठ. आता ह्या बरोबर आहे ना भाकरी तांदळाची आणि भात, कांदा आणि आलूचं हे फतफतं मस्त पावसाळ्यातलं ताजा ताजा आलूचं फतफतं केलेलं कसं वाटलं आहे ना मस्त. आता मी तुम्हाला हे सर्व करून दाखवते. वाव काय मस्त झालंय आणि काय सुगंध येतोय, आहा हा.
आलू सोबत फतफता आलू सोबत भाकरी आणि भात. तुम्हाला हवं तर सोबत तुम्ही कांदा घेऊ शकता, लोणचं घेऊ शकता, हवं तर तिखटासाठी आणखीन तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. कसं वाटलं हे पावसाळ्यातलं ताजा ताज्या आलूचं केलेलं फतफतं? आवडली का रेसिपी? मी केलेली ही रेसिपी माझ्या पद्धतीने तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता, कसं करता, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ही जी केलेली मी रेसिपी मला तुम्हाला कशी वाटली यावर सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता आपण भेटूया मस्त सुंदर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पावसाळ्यात हा रुजून आलेला रानपाला, जसं का आलू, तर मी त्याचं रानपाला आणला काढून आणि त्याचं हे फतफतं बनवलं. कसं वाटलं तुम्हाला? कारण का हे आपल्याला वर्षातून एकदाच पावसाळ्याच्या सीझनमध्ये मिळतो. त्यातली एक भाजी आहे रानपाला म्हणजे टाकला. मी त्याची पण रेसिपी करेन आणि तुम्हाला दाखवेन आणि तुम्ही पण करा.